सर्वांचेच ध्यान भाकरी तुकड्यावरी, माझे मात्र लक्ष आळूवडीवरी.
काय ग, हे काय आहे?
कुठं काय?
अगं हे कसलं गाणं म्हणतेस?
अव ते व्हय, भजन आहे ते.
अं? असलं कुठं भजन असतं का?
अव धनी, तुम्ही मला सांगा, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, हे कुणाचं भजन असतंय?
विठोबाचं, ते सर्वांना माहिती आहे.
अक्षी बराबर बोलल्यासा, पण मी म्हणते ते भजन पोटोबाचं हाय.
हे भगवान, अवघड आहे रे बाबा.
अव धनी, अवघड बिवघड काही नाही, मी एकदम सोपं करून सांगते बघा. मी आज aluvadi बनवा लागली आहे. तर बरं का मंडळी, मी आज अशी aluvadi दाखवणार आहे, भरपूर लेअर असलेली आणि जरासुद्धा तेलकट न होणारी aluvadi, तळलेली आणि फ्राय केलेली अशी दोन्ही प्रकारची aluvadi, कुरकुरीत खमंग खुसखुशीत अशी, जरासुद्धा तेलकट बनत नाही ही aluvadi. त्यासाठी काही स्पेशल ट्रिक देणार आहे मी. तर चला सुरुवात करूया आपल्या आजच्या आळूवडीला. तर इथं मी दोन चार चिंचेचे तुकडे घेतले, ती ही वाळवून ठेवलेली चिंच आहे आणि थोडासा गूळ घेतला आहे. आता ह्याच्यामध्ये का नाही अर्धी वाटी पाणी घालायचं, कोमट पाणी घालायचं आणि हे असंच भिजत ठेवायचं. म्हणजे का नाही आळूच्या पानाला थोडीशी खाज असते, म्हणून ही चिंच घालायची, म्हणजे आंबट गोड अशी चव बी छान येते. आता वाटण करण्यासाठी मी इथं सात आठ लसूणच्या पाकळ्या घेतल्या, एक इंच आल्याचा तुकडा घेतला, दोन तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आणि तुम्हाला जसं तिखट पाहिजे त्या हिशोबाने हिरव्या मिरच्या घ्या आणि हे बारीक कुटून घेतलं. आता इथं मी दोन वाटे बेसनचं पीठ घेतलं, चाळून घेतलंय. चाळून ठेवलं असलं तरी परत चाळून घ्यायचं, म्हणजे त्याच्या गुठळ्या राहत नाहीत. आणि त्याच्यामध्ये घातलं दोन चमचे तांदळाचं पीठ. आणि आता हे पीठ आहे का नाही थोडंसं मंद गॅसवरती भाजून घ्यायचं. पीठ भाजून घेतल्यामुळं का नाही vadi आपली अशी खमंग बनते आणि जेव्हा आपण vadi तळतो का नाही तेव्हा त्याच्यामध्ये तेल शिरत नाही, त्यामुळं vadi आपली तेलकट होत नाही. तर हे पीठ तुम्हाला वेळ असेल तर भाजून घ्यायचं, नाही तर मग कच्चं घेतला तर पिठाचा थोडासा कच्चेपणा असा जाणवतो. भाजून घेतला तर खूप छान खमंग बनते vadi. तर असं हे मध्यम गॅसवरती पीठ भाजून घ्यायचं. याचा कलर बदलला की ह्याला गार करून घ्यायचं, बाजूला काढून ठेवायचं. आणि कढई आपली गरम आहे का नाही म्हणून अजून थोडं मी हलवते. तर आता vadi करण्यासाठी आळूची पानं कशी घ्यायची बघा. तर ह्याचा जो देठ आहे का नाही तो काळा असलेला बघून घ्यायचं. पांढरा असलेला देठ असतो का नाही त्याला खाज असते आणि काळा जो देठ असतो का नाही ती वडीची पानं खाण्यासाठी चांगली असते, ती ह्याला खाज नसते. तर ह्याचा जो दांडा आहे का नाही तो थोडासा असा कडक असतो म्हणून हा कापून घ्यायचा. असे याच्या ह्या शिरा थोड्या ज्या मोठ्या मोठ्या जाड असतात का नाही त्या कापून घ्यायच्या आणि त्याच्यावरून आपण लाटण्याने असं प्लेन करून घ्यायचं पान. म्हणजे आपण जेव्हा पीठ लावतो का नाही तेव्हा ते वाकडं तिकडं राहत नाही. असं फिरवून घेतलं ना लाटणं की चांगलं प्लेन होतंय पान. तर अशा प्रकारे मी दुसऱ्या पण पानाचं काढून घेते बघा दांडा आणि त्याच्यावरून असा लाटणा फिरवून घेते. हे तिन्ही बाजूचे दांडे काढले ना की बस, बाकीचं काही काढायची गरज नाही. आणि पानं धुवून स्वच्छ करून घ्यायची आणि मग काढायचा हा दांडा.
आणि असं ह्याला लाटून प्लेन करून घ्यायचं, म्हणजे आपलं पीठ लावल्यानंतर पान प्लेन राहतं. तर आता आपलं हे बेसन गार झालंय. आता ह्याच्यामध्ये दोन चमचे ओवा असा क्रश करून घालायचा. तसंच मसाल्यामध्ये काय घ्यायचं, जिरेपूड अर्धा चमचा, धनेपूड एक चमचा, तिखट, मीठ, गरम मसाला, हळद हे असं घेतले मी आणि पांढरे तीळ थोडेसे घेतले ती. आता हे समजा का नाही ह्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. आणि आता हे पांढरे तीळ बी घालते थोडेसे, म्हणजे त्याचा चव बी चांगली येते आणि दिसाय बी छान दिसते. आता ही आपण चिंच गूळ भिजत ठेवली होती का नाही, ती अशी कुस्करून चिंच बाजूला काढायची आणि हे पाणी आहे का नाही पिठामध्ये गाळून घालायचं. शिवाय आपण हे हिरव्या मिरचीचं वाटण करून घेतलं होतं का नाही, हिरवी मिरची, अद्रक, लसूण वगैरे, कोथिंबीर असेल तर कोथिंबीर पण घालायची त्याच्यामध्ये, तर ते बी त्या पिठामध्ये घालायचं. आणि आता हे चिंच गुळाचं पाणी थोडंसं आपण घेतलं होतं नाही ते गाळून घातले मी. आणि आता हे व्यवस्थित असं मिक्स करायचं आणि हे पीठ कालवून घ्यायचं. पीठ कालवताना का नाही त्याच्या गुठळ्या नाही झाल्या पाहिजेत, लक्षात ठेवा. व्यवस्थित असं कालवायचं आणि थोडं थोडं करून पाणी घालायचं. आता जे पाणी घालतो का नाही आपण ते गार पाणी घालायचं. तर आता हे व्यवस्थित असं कालवून घ्यायचं. थोडं थोडं करत पाणी घालायचं, एकदम जास्त घालायचं नाही, नाहीतर मग आपलं पीठ पातळ होऊ शकतं, मग परत आपल्याला त्याच्यामध्ये कच्चं बेसन घालावं लागेल. म्हणून आपण थोडं थोडं पाणी घालत हलवायचं. हे पीठ कालवण्यासाठी मला दीड वाटी पाणी लागले. दोन वाट्या बेसन घेतलं होतं तर आपल्याला बरोबर दोन वाट्या पाणी लागतं. तर अर्धी वाटी पाणी आपण चिंच गुळामध्ये घातलं होतं आणि हे थोडं थोडं करत पाणी घालायचं. पाणी किती लागतं ह्यापेक्षा आपली पिठाची थिकनेस कशी आहे बघायची. जास्त पातळ नको, जास्त जाड दाट नको आपल्याला. तर अशा पद्धतीनं आपलं पीठ बनलं पाहिजे. जास्त घट्ट पण नको आणि जास्त पातळ पण नको. आता या पिठाची टेस्ट बघून घ्यायची. मीठ तिखट काही कमी असेल तर आत्ताच ह्याच्यामध्ये घालायचं. माझं पीठ एकदम छान बनलंय. तर आता मी हे प एक पान घेतलं, ते असं उलट्या बाजूने अंतरलं आणि त्याच्यावर हे पीठ असं व्यवस्थित लावून घ्यायचं. पीठ लावताना पण का नाही जास्त पातळ लावायचं नाही आणि जास्त दाट पण लावायचं नाही. तर अशा पद्धतीनं फक्त लावून घ्यायचं. व्यवस्थित असं सगळीकडे पानाला हे पसरून घ्यायचं पीठ. आणि का नाही आपण ह्याच्यामध्ये खायचं सोडा वगैरे असं काही वापरलेलं नाही आहे, तसं काही घालू नका खायचं सोडा वगैरे, नाहीतर मग आपल्या वड्या तळताना त्याच्यामध्ये तेल शिरतं. तर आता हे असं व्यवस्थित लावून घेतलं. एक पानाला लावून झालेलं आहे. आता दुसरं पान ठेवताना त्याच्या अपोजिट ठेवायचं, म्हणजे त्याचं टोक आहे का नाही ते त्याच्या शेंड्याकडच्या बाजूला ठेवायचं. असं उलटं पान ठेवायचं आणि परत आता ह्या पानाला लावून घ्यायचं. तर तुम्हाला किती दोन पानं तीन पानं, जशी तुमची पानं लहान मोठी असतील का नाही त्या पद्धतीनं घ्या. दोन किंवा तीन ठेवू शकता. आपल्याला vadi जास्त मोठी पण करायची नाही आहे, जाड जाड पण करायची नाही आहे आणि जास्त बारीक पण करायची नाही आहे. त्यामुळं दोन किंवा तीन पानं ठेवून करू शकता, किंवा तुमची पानं लहान लहान असतील तर तुम्ही जास्त पण ठेवू शकता. तर आता मी हे तिसरं पान ठेवते.
आणि त्यालासुद्धा असं पीठ लावून घेते. व्यवस्थित असं करून ठेवायचं, गुढी वगैरे पडू द्यायची नाही, नाहीतर मग तिथं पोकळ राहतं, म्हणून असं व्यवस्थित ठेवून त्याला पण लावून घेते पीठ. तर आता या हातानेच असं व्यवस्थित लागलं जातं. आता बघा याची फोल्ड कसं करायचं, तर आधी दोन्ही साईडचे दोन बाजू आतमध्ये घालायच्या अशा पद्धतीनं. दोन्ही साईडच्या दोन्ही बाजू घातल्यानंतर ह्या पानाला सुद्धा थोडंसं पीठ लावून घ्यायचं, म्हणजे ते व्यवस्थित असं चिकटतंय. तर आता हे घेतलं. आता हे जे एका बाजूची टोकं आहेत का नाही ती पण मी आत घालून घेते आणि त्यालासुद्धा थोडंसं पीठ लावून घेते, म्हणजे ते चिकटून बसते. हे बघा अशा पद्धतीनं थोडंसंच लावलंय. आणि आता ह्या बाजूनं पीठ लावत पीठ लावत ह्याला रोल करायचा. पहिल्यांदा सुरुवातीला पीठ लावलं आणि नंतर नाही लावलं तरी चालतं, कारण ते आतमधलं पीठ त्याला लागत जातं. तर फक्त सुरुवातीला असं पीठ लावून ह्याला पॅक करायचं. आणि मग ह्याचा रोल करताना का नाही ह्याच्यामध्ये इयर राहू द्यायची नाही, हवा राहू द्यायची नाही, अगदी असा दाबून रोल करायचा. जास्त पण दाबू नका, नाही तर पीठ सगळं पुढं जाईल, पण ह्याच्यामध्ये हवा नाही राहिली पाहिजे. अशा पद्धतीनं प्लेन करत रोल करायचा. तर हे बघा मी असं अगदी शिस्तीत दाखवते तुम्हाला, जास्त व्हिडिओ पळवलेला नाही आहे. तर अशा पद्धतीनं रोल करून घ्यायचा, कुठेही ह्याच्यामध्ये हवा नाही राहिली पाहिजे, नाहीतर मग तिथं पोकळ पडतं आणि आपली vadi तुटते. तर आता हे व्यवस्थित असं चिकटवून घेतलं. हे बघा पीठ लावल्यानंतर असं हे व्यवस्थित चिकटतं. आता हे व्यवस्थित करून घेते. शिवाय जिथं ओपन असेल तिथं आपण थोडंसं पीठ लावून त्याला चिकटवून घेणार. आणि दोन्ही साईडनी पण बघून घ्यायचं की आपले कुठं ओपन राहिले का, आणि ते व्यवस्थित प्लेन करून घ्यायचं. आणि आता ही vadi बाजूला ठेवून देते. आता एका पातेल्यामध्ये पाणी घेतलं, एक दीड इंच होईल एवढं पाणी घेतलं, त्याच्यामध्ये ते पातेलं काळं पडू नये म्हणून लिंबू घातला. आणि आता ही उकडीच्या मोदकाची जी चाळण आहे का नाही, vadi चिकटू नये म्हणून चाळणीला तेल लावून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपले हे vadi बनवलेले रोल आहेत का नाही ते ठेवायचे. आणि हे गॅसवरती ठेवताना पाण्याला चांगली उकळी आल्यावरच हे गॅसवरती ठेवायचं आणि झाकण लावायचं आणि पंचवीस ते तीस मिनिटासाठी ह्याला असंच राहू द्यायचं. आणि vadi शिजली आहे काय बघताना का नाही असं चाकू घातला आणि तेव्हा जर आपलं पीठ चिकटलं नाही तर vadi शिजली म्हणायची. त्यानंतर vadi काढून गार करून घ्यायची आणि तिला असं छोट्या छोट्या पीसेसमध्ये कापायचं. तर एक सेंटीमीटर होईल एवढी ह्याची जाडी ठेवायची आणि असे हे तुकडे कापून घ्यायचे. तर बघा आपली vadi तुटली नाही, काही नाही, अगदी व्यवस्थित बनली आहे. तर मी थोड्याशा वड्या तळून दाखवते. तर आता का नाही इथं तेल घेतलं, तेल चांगलं तापल्यावरती ह्याच्यामध्ये vadi घातली आणि आता ही तळून घेते बघा.
ही vadi अजिबात तेलकट बनत नाही, कारण आपण पीठ आहे का नाही ते आपलं पीठ कच्चं नव्हतं, भाजलेलं होतं, त्यामुळं आपली vadi तेलकट अजिबात बनत नाही. तर आता हे असं व्यवस्थित तळून घ्यायची. बघा ही vadi आपली सुटतसुद्धा नाही तेलामध्ये. तर याचा कलर बदलला आहे, आता मी काढून घेते आणि अशाच थोड्या वड्या मी तळून घेते आणि थोड्या फ्राय करून घेते. तर आता फ्राय करण्यासाठी मी तळलेलंच तेलातलं थोडंसं तेल घातलं, त्याच्यामध्ये मोहरी घातली, पांढरे तीळ घातले, हिंग घातला आणि आता ह्याच्यामध्ये वड्या ठेवून घ्यायच्या. तर ह्या बघा अशा वडीचे तुकडे मी ठेवून घेते. तळलेल्या वडीपेक्षा शालो फ्राय केलेलीच vadi खूप छान लागते असं मला वाटतं. तुम्हाला जशी आवडत असेल तशा पद्धतीनं करा. तर आता हे थोड्या वेळानंतर पलटी करून बघायचे. तर ही सुद्धा आपली खरपूस छान भाजली आहे. तर आता ह्याच्यावर घालायचं ओलं खोबरं किसलेलं आणि हे काळ्या तिळाचं तिळकूट आहे, तर ते मी ह्याच्यामध्ये घालते. हे घातलं का नाही की vadi खूप छान बनते आणि टेस्टी बनते. पांढरे तीळ, काळ्या तिळाचं तिळकूट आणि ओलं खोबरं, आहा हा काय मस्त बनते vadi. तर अशा प्रकारे आपल्या ह्या दोन्ही प्रकारच्या वड्या खाण्यासाठी रेडी झालेल्या आहेत.
बायको, मला पण थोडी टेस्ट बघू दे ना.
अवधानी टेस्ट बघायच्या नादात तुम्ही अर्धी vadi खाऊन संपवलासा, अजून व्हॉट्सअप देवाला नैवेद्य दाखवायचा हाया.
अगं पण ती उकडली होती तेव्हाच खाल्ली ना, आता फ्राय केल्यावर कुठं खाल्ली मी?
बरं बरं देती थांबा, पण आधी व्हॉट्सअप देवाला नैवेद्य दाखवू द्या. तर मंडळी बघा आपली दोन्ही प्रकारची vadi बनवून झालेली आहे. ही vadi तळलेली आहे का नाही, अगदी कुरकुरीत कशी झाली बघा, खुसखुशीत आणि जरासुद्धा तेलकट झालेलं नाही आहे. तसंच ही फ्राय केलेली वडीसुद्धा खूप छान दिसत आहे. तर मंडळी तुम्ही ह्या पद्धतीनं aluvadi जरूर करून बघा आणि कशी झाली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मंडळी तुम्ही बी दाखवताय ना व्हॉट्सअप देवाला नैवेद्य, होय दाखवायचा, नाहीतर पोटात चावतंय बघा. चला तर पुन्हा भेटूया नवीन रेसिपी घेऊन. तवरता राम राम.
राम राम.